निलंबित करा, निलंबित करा, निलंबित करा, निलंबित करा, निलंबित करा, निलंबित करा, नरुलेला निलंबित करा, सोनारला निलंबित करा, भ्रष्ट अधिकाऱ्यांना निलंबित करा, लवांना निलंबित करा, फेरीवाल्याकडून पाच हजाराचा हप्ता घेणाऱ्या लवांना निलंबित करा.
मी राजेंद्र विलास जाधवर, राष्ट्रीय स्वराज्य सेनाचा अध्यक्ष. मी एक पीडित आहे. हे लोक एवढे त्रास देतात की पहिला आम्ही अर्ज देऊन सुद्धा पहिला आम्हाला म्हण म्हणायचे की तुम्ही अर्ज का केला नाही. जेव्हा आम्ही यांना अर्ज दाखवला, आता म्हणतात तुम्ही परत अर्ज करा, आम्ही तुम्हाला नव्याने जागा देऊ आणि नंतर आम्ही तुम्हाला हे अर्जावर तुम्ही ते सुनावणी सांगू तुम्हाला की तुम्हाला जागा द्यायची का नाही, आणि तुम्ही माल का सोडवत नाही, आम्ही आमच्या पैशांनी माल सोडून तुम्ही तुम्ही घेऊन जावा. ते असे म्हणतात की तुम्ही माल सोडून घ्या, आम्ही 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 दंड भरतो. त्यांचा फुटवेअरचा माल आहे.
कोणता माल आहे काय?
कुठं दुकान होतं तुमचं आणि काय तडजोड करायची त्यांनी?
ते म्हणतात की आपलं स शरदचंद्र भवनचे येतं दुकान, धनगडी पोलीस चौकीचे येतं.
धनकवडी पोलीस चौकीच्या पुढे दुकान होतं.
आम्ही माल सोडवला नाही. आम्ही त्यांनी आम्हाला एवढा त्रास दिला की की आता ते म्हणायला लागले की की तुम्ही तो हे क- मिटून घ्या, आम्ही जे असेल ते आम्ही करू तुम्हाला.
सदरील घटना कधी घडली?
एकोणीस चार दोन हजार चोवीस
आणि तक्रार अर्ज केला होता अँटी करप्शनला चार तारखेला.
आणि नऊ तारखेला यांना पत्र आलं आहे की यांच्यावर कारवाई करा म्हणून. अजून आणि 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 आम्ही यांना नोटीस बी दिलेली को कोर्टातर्फे, अजून त्यांचं उत्तर बी आलं नाही.
एकूण किती किती जमा आले टोटल?
म्हणजे सव्वा लाखाचा माल आहे.